आणि आता बातम्या विस्ताराने पाहूयात. बातमी आहे ठाकरेंच्या सभेची. ठाकरेंच्या बालेकिल्ल्यामध्ये मोदींची तोफ धडाडणार आहे. पंतप्रधान narendra modi यांची मुंबई, नवी मुंबईमध्ये जाहीर सभा होणार आहे. मुंबईच्या शिवाजी पार्कात पंतप्रधान मोदींची सभा आयोजित करण्यात आली आहे. मुंबईतल्या मोदींच्या सभेमुळे आता वाहतुकीत सुद्धा काहीसे बदल करण्यात आलेत. तर ठाकरेंच्या बालेकिल्ल्यात आता आज पंतप्रधान narendra मोदींची जाहीर सभा होतीये. तर दादासाहेब रेगे मार्ग, शिवाजी पार्क, दादर या ठिकाणचे काही रस्ते आता बंद करण्यात आलेत. यामध्ये प्रामुख्यानं 14 मार्गांचा समावेश आहे. त्या पाठोपाठ दादासाहेब लेफ्टनंट दिलीप गुप्ते मार्ग, शीतलादेवी रोड, गडकरी जंक्शन, दादरहून शोभा हॉटेल माहीम पर्यंतचा रस्ता, NC Kelkar road, Hanuman Mandir junction, Gadkari junction हा मार्ग सुद्धा बंद राहील. TH Kataria road, Ganga Vihar ते Asawari junction, SVS road, Ambedkar Chowk ते हरिओम जंक्शन हा मार्ग सुद्धा बंद असणार आहे. केळुसकर रोड दक्षिण आणि केळुसकर रोड उत्तर, MB Raut मार्ग, दादर पांडुरंग नाईक मार्ग, दादर. माहेश्वरी सर्कल ते कोहिनूर जंक्शन हा मार्ग बंद राहील. सीलिंक रोड ते JK Kapoor चौकाहून माधव ठाकरे चौकाकडे जाणारा रस्ता बंद राहील. पोद्दार रुग्णालय ते बिंदू माधव ठाकरे चौकापर्यंतचा रस्ता बंद राहणार आहे. बेसेंट रोड, पोद्दार रुग्णालय ते doctor Narayan junction, Maheshwari circle ते कोहिनूर जंक्शन. तर या काही मार्गांचा यामध्ये समावेश आहे. आणि मुंबईतल्या मोदींच्या जाहीर सभेमुळे आता वाहतुकीत सुद्धा काहीसे बदल करण्यात आलेले आहेत. भव्य दिव्य अशी ही सभा आयोजित करण्यात आली आणि गेल्या काही दिवसांपासून मोदींच्या सभेचं नियोजन सुरू होतं. याच पार्श्वभूमीवर मुंबईमध्ये आता सुरक्षेच्या कारणास्तव हे बदल करण्यात आलेले आहेत. दरम्यान मोदींच्या सभेची शिवाजी पार्कात जय्यत अशी तयारी भाजपच्या मार्फत सध्या सुरू आहे. त्यामुळे आजच्या सभेतून narendra modi नेमका कोणावर निशाणा साधणार, कोणकोणत्या मुद्द्यांवर भाष्य करणार याकडे अवघ्या महाराष्ट्राचं लक्ष असणार आहे.